ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ उपसरपंचपदी राणी शिंदे यांची बिनविरोध निवड. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ राणी राजेश शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सोमवार दिनांक 29 डिसेंबर रोजी तारदाळ ग्रामपंचायत येथे सरपंच सौ पल्लवी पोवार यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. तारदाळ ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच सूरज कोळी यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त होतं. सदर उपसरपंच पदाकरिता अर्ज सादर करण्याच्या विहित कालावधीत शिंदे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने व तो छाननीत कायम झाल्याने त्यांची तारदाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली असल्याचे सभेचे अध्यक्ष सरपंच पल्लवी पोवार यांनी जाहीर केलं. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे यांनी सदरची निवड प्रक्रिया पार पाडली. यावेळी नूतन उपसरपंच व माजी उपसरपंच यांचा सत्कार सरपंच यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते करण्यात आला. सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांना विश्वासात घेऊन इथून पुढे आपल्या कारकिर्दीत तारदाळच्या विकासासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे मत नूतन उपसरपंच राणी शिंदे यांनी निवड प्रसंगी बोलताना व्यक्त केले. यावेळी प्रसाद खोबरे, सुरेश पोवार, सचिन पोवार, रमेश नर्मदे, जीवन माने, महादेव चोपडे, रणजित पोवार, राजेश शिंदे, प्रवीण पाटील, मृत्युंजय पाटील, अकबर करडी, विमल पोवार, राणी माने, सुवर्णा दाते, समर्थक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.